किल्लारी परिसरातील श्रद्धासंपन्न बौद्ध उपासक आणि उपासिकांनो, रविवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तक्षशिला बुद्ध विहार, तथागत बुद्ध गार्डन, ग्रामीण रुग्णालयाच्या पाठीमागे, किल्लारी, तालुका औसा, जिल्हा लातूर या ठिकाणी चौथ्या विशाल बौद्ध धम्म परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या धम्म परिषदेला विशेष निमंत्रित म्हणून महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू सरसेनानी आनंदराजजी आंबेडकर साहेब हे उपस्थित राहणार आहेत. या धम्म परिषदेच्या अध्यक्ष म्हणून पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, कार्याध्यक्ष, अखिल भारतीय भिक्खू संघ, बुद्धगया, बिहार हे असणार आहेत.